60 वर्ष एक दिन केला, टेन्शन नाही. 100 वर्ष एकदाच असा तुकडा पडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायच्या. एका घरातून एक ते दोन माणसं आंदोलनाला द्यायची. पण आधी बैठक घेणारे, मी नंतर ठरवणार. बरोबर अगोदर बोबाटा नको, कारण ते शेतकरी संघटनेत लोक येते येत का नाही येते येत का ते बघावं लागेल ना. त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे. ते तर त्यांच्या जवळ तरी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला ज्ञान होणार आहे? आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखी. हा, मी कट्टर आहे, ऐकणार नाही, फुकणार नाही, मॅनेज नाही होणार. टाईट लढू, लढाई लावून तरी टाईट ती. हा, चाक सुद्धा इकडे इकडे राज्यात फिरून देणार नाही. आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एकच मंत्री राहणार नाही, सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसतील राहायला.
निवडणुका
निवडणुका फवडणुका काय होणार, होऊन बी राहणार.
ते ते हाके म्हणतात की नांदेडमधून ओबीसी जोडो अभियान सुरू करणार आहे.
अरे दुसरं काहीच नाही आपल्याजवळ.
पण तुम्ही आता बोलायला लागलात हाकेंवर, पूर्वी बोलत नव्हता.
थोडं बोलत आहे कोणाला कोणाला महत्व देतो मी काय बोल, तुम्ही उगाच काय होतं. हा बघ, तुम्हाला क्लिअर सांगतो आजच्या दिवसात, ज्याला लय प्रसिद्धीची हवे जातीपेक्षा, अशा लोकांना महत्व नका द्यायचं. जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं, आपण टाईट दिसावं, आपण लोकात 10-5 पोलीस आपल्या मागं पुढं दिसावं, मग ते ट्रुक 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 गिनकी चालल्यावर आपण चालावं आणि जातीच्या प्रश्नाचा द्यावा राहावा. आणि एवढं जातीसाठी लढले असतं आता त्या धनगराचं कल्याण होऊन बसलं असतं, ते दिलं सोडून. त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाळे करणारे जे थिल्लर लोक आहेत ना, हे असल्या मी महत्व देत नाही, मोजित नाही, गिनीत नाही. त्याच्यामुळे ते विचारत जवळ बिना काय इथून पुढं आणि असल्याला काही किंमत नाही, चांगला माहिती. ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिंडती एवढंच आहे. आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता चष्मा लावलेला ह्यो ही कुठाने घडून आणतोय. आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी सांभाळणारा नेताच संपायला लागला. त्याला आकलीच नाही मराठ्याच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरून आणते आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भोगावं लागतात ना. आता बहीण भावाला दोघाला बी आता छग्याचं ऐकून सुरू केलं बोलायला. आता छग्या येईन का तुला निवडून द्यायला? हा, ते येईन का आता तुला? बघू ना आता बीड मधले मराठी बघू ना.
ते धनंजय मुंडे म्हणतात, मला काही लोकांनी अडचणीत आणलं, मात्र बहिणीने सावरलं, बहिणीने साथ दिली यावेळेस.
सतत सोबत बसायची,
हा,
सतत काय करायचे?
सतत सोबत राहायची, सोबत बसायची.
मला कुणीतरी अडचणीत आणलं म्हणजे कोणी आणलं ठीक आहे, पण बहिणीने साथ दिली यावेळेस.
आधार दिला.
तासन तास सोबत बसून आधार दिला.
त्यांचा घरगुती प्रश्न आहे, आपण काय करायचं? घरगुती प्रश्न आहे त्यांचा, साथ द्या नका देऊ, पण खुनाचा बदला होणार. संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार. राहिलेले पण सगळे अटक करायचे, ती पण लढाई आता सुरू होणार आहे. महादेव मुंडेंच्या प्रकरणात सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार, पुन्हा नव्यानं सुरू होणार. सरकारला मी पाठीमागच्या 5-6 दिवसात सांगितलंय, की महादेव भैया मुंडेच्या खुनाचं काय झालं, ते दुसरे एक गीते नावाचे आहेत, त्यांच्याबद्दलचं काय झालं, मी 8 दिवसापूर्वी बोललोय सुद्धा, आज मी मीडियाला सांगायला लागलो. आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत त्यांचं पकडायचं काय झालं, मोके काहींचे कशामुळे उठवले, याविषयी सुद्धा सरकारसोबत आपण बोललो, कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे. का नुसतं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणात दिखाऊपणा केला, संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखाऊपणा केला, याच्यावरती सुद्धा खूप आणखी मोठं सुरू होणार आहे. लई पुढं पुढं बघा तुम्ही, लय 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 निघणार आहे. ह्यात आमच्या मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात गेले ना, आता यांचं लय गावाला निघणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
काय सुम्या, चार्जिंग संपली होती.
नितेश राणे